मित्रांनो नमस्कार. आज मी आलो आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये बसल्या बसल्या तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवावा असं वाटलं, कारण बऱ्याच जणांचं अशी विचारणा होती की सर वकिलांची फीस किती असते, वकील फीस किती असते, याबद्दल बऱ्याच लोकांचे प्रश्न होते, त्यांच्या काही शंका होत्या. कुठल्या मॅटरला किती फीस असते, कशा प्रकारची फीस घेतली जाते, याबद्दलच्या शंका बऱ्याच लोकांच्या मनामध्ये होत्या. त्यामुळे सहज हा व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण हा वकील फीसचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओबद्दल सगळ्यांच्या सगळ्या लोकांना माहिती असणं गरजेचं आहे आणि हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण याच मुद्द्यावर बरेच जण वकील बदलत असतात. बऱ्याच वकिलांची फीसची मागणी अवास्तव असते, काही जण अगदीच कमी फीस घेतात किंवा काही लोकांची फीस ही कशा पद्धतीने ठरते याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. तर साधारणतः आपण दोन पार्टमध्ये फीसविषयीचा व्हिडिओ तयार करणार आहोत. त्याच्यापैकी आज हा पहिला पार्ट जो आहे तो पहिला पार्ट म्हणजे या पार्टमध्ये फीस कशी ठरवावी आणि कुठल्या प्रकरणामध्ये कशा प्रकारची फीस असते याबद्दल मी आज आपल्याशी थोडक्यात बोलणार आहे. आणि दुसरा जो पार्ट आहे तो पार्ट त्या पार्टमध्ये कुठल्या डॉक्युमेंटला काय फीस असते याविषयी मी थोडक्यात विवेचन करणार आहे. पण आज पहिल्या पार्टमध्ये आज आपण चर्चा करू. मित्रांनो, कोर्टामध्ये प्रकरण आपल्याविरुद्ध दाखल झाल्यानंतर किंवा आपण दुसऱ्या विरुद्ध दाखल केल्यानंतर त्यामध्ये फीस ठरवली जाते आणि फीस ठरवत असताना कुठल्या प्रकारे ठरवायची, कशा पद्धतीने ठरवायची, कारण फीसचे बरेच प्रकार आहेत. बऱ्याच प्रकारामध्ये फीस दिली जाते आणि वकिलांकडूनही घेतली जाते. तर आता यामध्ये आपण सुरुवातीला बोलणार आहोत की वकील फीस जी असते ती फीस कशी असते किंवा वकील फीस कशी काढली जाते. मित्रांनो, वकील फीस काढण्यासाठी असं काही एक विशिष्ट क्रायटेरिया नाही, परंतु जे प्रकरण असतं त्या प्रकरणावर डिपेंड फीस असते आणि
आज के प्रोग्राम का सफर बस इतना ही. कार्यक्रम का सफर आपने पूरा किया अपनी रेडियो सखी ममता सिंह के साथ.
फीस कशा पद्धतीने ठरवायची, कशी ठरवायची, कुठल्या प्रकरणाला किती फीस घ्यायची किंवा द्यायची याविषयी मोठ्या प्रमाणात शंका कुशंका लोकांच्या मनात असतात.
आप सुन रहे हैं विविध भारती राष्ट्रीय सेवा से दिल्ली खबर। दो बजने वाले हैं, थोड़ी देर में आपसे समाचार.
तर आता काही फीस अशी असते मित्रांनो, फीस जी आहे ती फीस ठरवत असताना समजा एखाद्या प्रकरणाची फीस ठरवायची जर असेल, उदाहरण आपण जर घेतलं तर पार्टिशन सूटची फीस ठरवायची आपल्याला, म्हणजे वाटणीपत्राचा जो दावा आहे त्या दाव्याची जर फीस ठरवायची असेल तर त्यामध्ये बहुतेक करून विचारात घेतलं जातं की त्या प्रकरणामध्ये पक्षकार किती आहेत, ती प्रॉपर्टी किती आहे आणि त्याच्यामध्ये ज्या पार्टीज आहेत त्या पार्टीज किती आहेत, कशा पद्धतीनं तो दावा करायचा, त्या दाव्यामध्ये टी आय मागायचा आहे का, म्हणजे तूर्त तूर्त मनाई मागायची का, एखादी प्रॉपर्टी ट्रान्सफर होण्याची शक्यता असते त्या तर ती ट्रान्सफर होऊ नये यासाठी आपल्याला तूर्त तूर्त मनाई मागावं लागते किंवा त्याला टेम्पररी इंजंक्शन किंवा मराठीमध्ये अंतरिम मनाई पण म्हटलं जातं. तर अशी काय रिलीफ मागायची का, किंवा ती प्रॉपर्टी तुमच्या ताब्यामध्ये आहे पण सातबारावर त्याची वाटणीपत्र झालेलं नाही, ती एकत्र कुटुंबकर्त्याच्या नावावर आहे, याविषयीही बऱ्याच गोष्टी असतात. तर त्याला अनुसरून फीस ठरवली जाते. साधारणतः एखाद्या पार्टिशन सूटमध्ये जर पंचवीस हजार ते तीस हजार फीस ठरवली तर ती फीस घ्यायची कशी हा महत्त्वाचा प्रश्न असतो. तर मित्रांनो, साधारणतः तुम्ही फीस ठरवल्यानंतर ती फीस त्या प्रकरणाच्या खर्चासहित ठरवली जाते, म्हणजे ठरवायची का फक्त वकील फीस वेगळी आणि खर्च वेगळा याविषयी काही काही वेळेस ठरवलं जातं. तर आपण आता सुरुवातीला पाहू की जर समजा एखादी एखाद्या प्रकरणामध्ये पंचवीस हजार फीस ठरलेली आहे आणि पंचवीस हजार फीस ठरल्यानंतर सुरुवातीला ते फीस द्यायची किती, तर साधारणतः जनरली काय होतं की प्रकरण दाखल करताना वकील लोक पन्नास टक्के फीस घेतात आणि बाकीची जी फीस असते ती स्टेज वाईज फीस घेतली जाते. म्हणजे प्रकरण दाखल करताना जर समजा पंधरा हजार फीस घेतली तर त्याच्यानंतर उर्वरित जी फीस असते ती तुमची हिअरिंगच्या वेळेसची काही फीस द्यावी लागते, म्हणजे साक्षी पुरावा देताना. त्याचबरोबर समोरच्या पार्टीकडून साक्षी पुरावा आल्यानंतर क्रॉस घेत असताना किंवा त्याच्यानंतर आर्ग्युमेंटच्या वेळेस अशा प्रकारे फीस ठरवली जाते. तर आता ही झाली प्रथम स्वरूपाची, म्हणजे पहिल्या स्वरूपाची जी फीस आहे ती फीस जनरल म्हणजे लमसम ठरवलेली फीस. आता काही प्रकरणामध्ये काय होतं की बऱ्याच भागामध्ये असं पाहिलं जातं की साधारणतः सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्ह्याचा काहीसा भाग, त्याचबरोबर नगर जिल्हा, साधारणतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये फीस ही तारखेवर ठरवली जाते. म्हणजे एखादं प्रकरण जर चालू असेल आणि ते प्रकरण चालू असताना एखादी पार्टी जर वकिलांकडे प्रतिवादी म्हणून ॲपिअर होण्यासाठी गेली तर ॲपिअरन्सच्या वेळेस सुरू सुरुवातीला दहा हजार, पाच हजार, पंधरा हजार म्हणजे जसं प्रकरण असेल त्या प्रकरणानुसार फीस ठरवली जाते आणि त्याच्यानंतर त्या प्रकरणामध्ये ज्या तारखा पडणार आहेत त्या पडलेल्या तारखेला फीस फिक्स केली जाते. म्हणजे प्रत्येक तारखेला किती फीस द्यायची हे दोन्ही पार्ट्याकडून ठरवलं जातं. साधारणतः जी फीस असते ते दोन हजार, तीन हजार, पाच हजार अशा प्रकारची प्रत्येक तारखेची फीस असते किंवा त्याच्यापेक्षाही कमी फीस असू शकते. तर ही जी फी हा जो प्र दुसरा प्रकार जो आहे तो तारखेनुसार ठरवलेली फीस असते. तर या प्रकरणामध्ये जी फीस ठरवली जाते ती एकदा फीस दिली जात नाही. फक्त सुरुवातीच्या वेळेस जी ॲपिरन्सची फीस असते, त्याचबरोबर डब्ल्यू एस देताना जी जी फीस असते ती फीस थोडीशी जास्त राहते आणि त्याच्यानंतरची जी फीस असते ती प्रत्येक तारखेला पक्षकाराकडून घेतली जाते किंवा पक्षकार देतात. मित्रांनो, त्याच्यानंतर तिसरा जो प्रकार आहे फीसचा तो म्हणजे स्टेज बाय स्टेज घेतली जाणारी फीस. यामध्ये काय होतं, जर तुम्ही वादी असाल तर प्रकरण दाखल करताना साधारणतः आपण अगोदर म्हटल्याप्रमाणे साधारणतः दहा हजार रुपये फीस द्यायचं ठरलेलं असल्यानंतर त्याच्यामध्ये वेगवेगळे स्लॅब पाडले जातात. स्लॅब पाडले जातात म्हणजे काय, प्रकरण दाखल करताना दहा हजार रुपये, प्रकरण ज्यावेळेस साक्ष पुरवायला लागतं म्हणजे त्या प्रकरणामध्ये आपल्याला वादीतर्फे ज्यावेळेस साक्ष पुरावा द्यायचा असतो त्यावेळेस पाच हजार रुपये, त्याच्यानंतर वादीचे विटनेस असतात त्या विटनेसचा साक्ष पुरावा देताना त्यामध्ये दोन हजार, तीन हजार किंवा पाच हजार. त्याच्यानंतर जी फीस असते ती फीस म्हणजे वादीचा पुरावा संपल्यानंतर प्रतिवादीचा पुरावा चालू होतो आणि त्यामध्ये प्रतिवादीने ॲफिडेविट दिल्यानंतर ते ॲफिडेविट त्या प्रतिवादीला क्रॉस करत असताना फीस घेतली जाते, त्याची फीस वेगळी ठरवली जाते. त्याच्यानंतर प्रतिवादी जे साक्षीदार असतात त्या साक्षीदारांकडून साक्षीदारांचा क्रॉस घेताना त्यावेळेस फीस द्यावी लागते आणि फायनल जी फीस असते ती असते आर्ग्युमेंटच्या वेळेस आणि आर्ग्युमेंटच्या वेळेस जी फीस घेतली जाते ती श शक्यतो पूर्णतः फीस घेतली जाते. अशा प्रकारे ही फीस ठरवली जाते. त्याचबरोबर मित्रांनो, फीसचा चौथा जो प्रकार आहे तो प्रकार म्हणजे <clears throat> प्रकरणाची जी फीस आहे ती दोन किंवा तीन टप्प्यामध्येच घेतली जाते. म्हणजे काय, तर एखाद्या प्रकरणामध्ये साधारणतः वीस हजार जर फीस ठरलेली असेल तर ही जी फीस आहे ती दोन ते तीन टप्प्यामध्ये घ्यायची असं ठरलेलं असतं. त्यामध्ये काय होतं की सुरुवातीला पाच हजार रुपये जर दिले तर दुसऱ्या टप्प्यामध्ये सात हजार, तिसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे आर्ग्युमेंटच्या वेळेस जी काय उर्वरित फीस असेल ती आठ हजार रुपये किंवा जी काय तुमच्या प्रकरणाप्र प्रमाणे जी फीस ठरलेली आहे त्याप्रमाणे फीस देऊन प्रकरण चालवून घेतलं जातं. तर मित्रांनो, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं फीस घेतली जाते. पण त्याचबरोबर काही वेळेस काय होतं की एखाद्या प्रकरणामध्ये एखादी पार्टी ती जी प्रॉपर्टी असते ती प्रॉपर्टी सेल आउट करते आणि ती प्रॉपर्टी सेल आउट केल्यानंतर त्यामध्ये ॲडिशनल पार्टीज ॲड कराव्या लागतात किंवा काही वेळेस आपली जी दावा चालू असतो त्या दाव्यामध्ये काही वेळेस वादी मयत होतात, प्रतिवादी मयत होतात आणि त्यावेळेस वारस रेकॉर्डवर घेत घ्यायच्या घ्यायची गरज असते किंवा प्रॉपर्टी विकत घेतल्यानंतर ती प्रॉपर्टी दाव्यामध्ये ॲड करावी लागते किंवा ती प्रॉपर्टी सेल आउट केल्यानंतर त्या एक्स वाय झेड जो प्रतिवादी असेल, नवीन प्रतिवादी ॲड करावा लागतो, तर त्या प्रतिवादीसाठीची फीस वेगळी घेतली जाते किंवा ती पार्टी ॲड करण्यासाठी फीस वेगळी घेत घेतली जाते. त्याचबरोबर वारस रेकॉर्डवर घेण्यासाठी वेगळी फीस घेतली जाते. म्हणजे असे वेगवेगळे प्रकार फीस घेण्याचे आहेत. त्याचबरोबर क्रिमिनल मॅटरमध्ये जर आपण म्हटलं तर त्यामध्ये एकशे अडोतीसचं प्रकरण आपण विचारात जर घेतलं तर म्हणजे निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट एकशे अडोतीस या प्रकरणामध्ये काय होतं मित्रांनो, बऱ्याच वेळा की प्रकरण तो चेक जर पाच लाखाचा जर असेल तर त्याच्यावर जी फीस असते म्हणजे त्याला स्टॅम्प ड्युटी आपण म्हणतो, ती स्टॅम्प ड्युटी जी असते ती सेपरेट भरावी लागते आणि त्यामध्ये वकिलांची फीस वेगळीच असते. आता ते प्रकरण ठरवत असताना एकशे अडोतीसचं त्यामध्ये काय होतं की काही पक्षकार हे प्रकरणाचा निकाल लागल्यानंतर फीस देतो असं म्हणतात, परंतु ती ती जी फीस असते ती टक्केवारीनुसार बऱ्याच वकिलांकडून घेतली जाते. जनरली तशाच प्रकारची फीस घेतली जाते आणि प्रकरण चालवताना आता जी पाठीमागे मी चर्चा केली तशा प्रकारची ही फीस घेतली जाते. पण तुम्हाला ज्यावेळेस प्रकरण दाखल करायचं असतं त्यावेळेस प्रकरण दाखल करताना स्टॅम्प ड्युटी जी असते ती सेपरेट भरावी लागते. त्याचा जो खर्च असतो तो मोठा असतो, कदाचित तो फीसपेक्षाही मोठा असू शकतो. म्हणजे तुमचं जर चेक पाच लाखाचा असेल, सात लाखाचा असेल, दहा लाखाचा असेल त्या प्रमाणात ती फीस ठरवली जाते. म्हणजे तुमचं जर दहा लाखाचं प्रकरण असेल तर त्यावर स्टॅम्प ड्युटी जी आहे ती वेगळी दिली जाते आणि प्रकरण दाखल करण्यासाठी जो खर्च असतो तो वेगळा घेतला जातो आणि त्याच्याबरोबर फीस वेगळी वेगळी घेतली जाते. म्हणजे साधारणतः तुम्ही स्टॅम्प ड्युटी भरण्यासाठी वेगळी फीस दाखल जर केली, वेगळी फीस द्यावी लागते आणि त्याचबरोबर त्या प्रकरण दाखल करण्यासाठी जो इतर खर्च असतो म्हणजे त्याच्यामध्ये टायपिंग असेल, प्रोसेस काढण्यासाठीची फीस असेल किंवा इतर जी क्लरिकल जी फीस असेल म्हणजे दावा दाखल करणे, कंप्लेंट दाखल करणे, त्यामध्ये नोटीस काढणे, व्हेरिफिकेशन ह्याच्यासाठी जी फीस असते ते पाच दहा हजार रुपये सेपरेट घेतली जाते. आणि त्यानंतर पाठीमागच्या वेळेस पाठीमागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं आत्ताच त्याप्रमाणे ही फीस घेतली जाते. किंवा प्रकरण फायनल झाल्यानंतर काही वेळेस प्रकरणामध्ये कॉम्प्रोमाइज होते, त्या कॉम्प्रोमाइजमध्ये जो कंप्लेनंट असतो आणि जो आरोपी असतो त्या आरोपीमध्ये प्रकरण मिटतं, प्रकरण फायनल स्टेजपर्यंत जात नाही आणि त्यावेळेस फीसमध्ये थोडाफार फरक होऊ शकतो. किंवा ते प्रकरण जर ते प्रकरण ठरवत असताना जर फीस अगोदरच ठरलेली असेल तर त्याप्रमाणे आपल्याला फीस द्यावी लागते. म्हणजे साधारणतः काही प्रकरणामध्ये प्रकरण ठरवत असताना दहा टक्के फीस घेतली जाते.
त्याप्रमाणे त्याचं जे फीस आहे ती वकील साहेबांना त्याप्रमाणे फीस आपल्याला द्यावी लागते. म्हणजे कोर्टामध्ये वकिलांची फीस ठरवण्यासाठी असा काही सेपरेट स्लॅब नाही किंवा त्याच्यासाठी सेपरेट असा काही क्रायटेरिया नाही किंवा त्याची काय असं कुणी ठरवून दिलेली फीस नाही. यामध्ये काय होतं की बऱ्याच वेळा जे ज्युनियर वकील असतात ते कमी फीसमध्ये काम करतात आणि जे सिनियर मोस्ट ॲडव्होकेट्स असतात त्यांची फीस मोठ्या प्रमाणात असते. जसं की आपण पाहतो की सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट यामध्ये तासाला फीस ठरवली जाते किंवा तुमचं जी हेअरिंग असते ते हेअरिंगवर फीस ठरवली जाते. सुप्रीम कोर्टामध्ये तर अक्षरशः लाखो करोडो रुपयाच्या स्वरूपामध्ये फीस घेतली जाते. तशी ट्रायल कोर्टामध्ये तशी जरी फीस नसली तरी त्या वकिलांची सिनियरिटी आणि त्याच्यामध्ये वकील साहेबांचं काम किती आहे ते ठरवून फीस घेतली जाते. त्यामुळं ज्युनियर डिव्हिजनला म्हणजे तालुका कोर्टामध्ये किंवा जिल्हा कोर्टामध्ये जी फीस असते ती इत इतर कोर्टाच्या हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टाच्या तुलनेत कमी जरी असली तरी ॲडव्होकेट्स जे त्यांची जी सिनियरिटी आहे त्याप्रमाणे फीस घेतली जाते. त्या वकील साहेबांचा जो अनुभव आहे, कामाची पद्धत आहे त्यानुसार फीस घेतली जाते. ज्युनियर वकिलांकडून फीस ज्युनियर वकील कमी फीस आकारतात आणि त्याप्रमाणे कामाचा अनुभव नसल्यामुळं ते कमी फीस घेतात. त्यामुळं फीस घेत असताना किंवा आपण फीस देत असताना एक्स वाय झेड प्रकरणामध्ये एक्स वाय झेड व्यक्तीला एवढीच फीस घेतली आणि मला कमी घेतली किंवा जास्त घेतली असं म्हणण्याचं कुठलंही कारण नाही. कारण फीस जी असते ती फीस पर्सन टू पर्सन आणि तुमचे जे मॅटर आहे त्या मॅटरवर डिपेंड असते. त्यामुळं जी फीस असते त्या फीस ठरवण्यासाठी असा म्हणजे फिक्स असा काही रेशिओ नाही. त्यामुळं जी वकिलांची जी फीस असते ती फीस प्रकरणानुसार, ते वकिलांचा जो अनुभव आहे त्या अनुभवानुसार आणि ते त्या मॅटरमध्ये काय काम आहे त्या कामावर डिपेंड असते. त्यामुळे मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा खास करून मला जे प्रश्न विचारण्यात येत होते की वकील फीस कि किती असते, कुठल्या प्रकरणामध्ये किती फीस घेतली जाते, याविषयी बऱ्याच जणांची जणांचा आग्रह होता. त्यामुळं हा व्हिडिओ बनवणं मला गरजेचं वाटलं. मित्रांनो, यानंतर दुसरा जो पार्ट आहे त्या दुसऱ्या पार्टमध्ये कुठल्या प्रकरणासाठी म्हणजे कुठल्या प्रकरणासाठी आणि कुठल्या कामासाठी किती फीस घेतली जाते किंवा त्याचा जनरली एक रेट काय असतो त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. बऱ्याच वेळा बऱ्याच प्रकरणामध्ये नोटीस पाठवली जाते, त्याचबरोबर काही खरेदी खतं बनवावे लागतात. त्याचबरोबर काही प्रकरणामध्ये ॲफिडेविट असतात. प्रकरण दाखल करताना काही गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे प्रकरणानुसार ज्या काही फीस असते त्याबद्दल आपण पुढच्या पार्टमध्ये चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ होता की व्हिडिओ यामध्ये फीस वकील किती घेतात याविषयीचा वक आणि आपण वकिलांना किती फीस द्यायची याविषयी. तर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं याबद्दलच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.